M G M ninety eight F M radio Ranwara, UNICEF smart संस्था आणि जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित बालविवाह प्रतिबंधक जनजागृती कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव, सरपंच पुष्पा नामदेव कचकुरे, उपसरपंच सर्जेराव कचकुरे, सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर चंद्रकला जाधव, प्रकल्प अधिकारी शिंदे, डॉक्टर रेखा शेळके, अधिष्ठाता सामाजिक शास्त्र आणि मानवविद्या शाखा एमजीएम विद्यापीठ. या प्रसंगी मान्यवरांनी एक शून्य नऊ आठला कॉल करून कोणत्याही ठिकाणी बालविवाह होत असेल तर त्याप्रसंगी माहिती द्यावी आणि बालविवाह रोखण्यासाठी आम्हाला प्रत्येक गावातून सजग नागरिकांची आवश्यकता आहे. तसेच सर्वांना कोणीही बालविवाह करणार नाही अशी शपथ देखील यावेळी देण्यात आली. जिल्हा परिषद शाळेतील मुलींना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तालुक्यातील एकूण बारा गावांमध्ये एमजीएम मार्फत रेडिओ जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. काही कार्यक्रम तेरा आणि अठरा वर्ष मुला मुलींसोबत असतील तर काही कार्यक्रम महिलांसोबत असतील. यामध्ये सहा महिने कालावधीचे कार्यक्रम असतील. या प्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष राम कसकुरे, शंकर नाईकवाडे, बाळू कसकुरे, जिल्हा परिषद शाळेचे देवरे, हबीब पटेल, अंगणवाडी सेविका आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील नागरिक आणि महिला उपस्थित होते. Ashok Misal, M C N news, Shendra M I D C.